राहुल गांधींनी मुलाखतीमध्ये असं सांगितलंय की महाराष्ट्राची निवडणूक ही पूर्णपणे एका मॅच फिक्सिंग सारखी निवडणूक ही सुखी निवडणूक चोरण्याचा प्रयत्न भाजपने केला आणि पाच मुद्दे त्यांनी सांगितले म्हणजे अगदी आयुक्तांच्या निवडीपासून ते मग जिथे भाजप जिंकू शकतं तिथे कशाप्रकारे बोगस केले के असा सगळा त्यांनी या मी मी सुद्धा हे वारंवार सांगत आलेलो आहे आणि महाराष्ट्राची निवडणूक विधानसभेची ही अमित शाह यांनी त्यांची स्वतःची निवडणूक किंवा प्रत्यक्ष मोदींची निवडणूक आहे अशा पद्धतीनं ते लढले आपल्याला लक्षात आलं असेल की वाराणसी लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवातीचे दोन तास मोदी हे पिछाडीवर मोदी पिछाडीवर होते आणि त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली आणि मतमोजणी केंद्रावरची लाईट घालवण्यात आली इलेक्ट्रिसिटी सप्लाय बंद केली त्याचा परिणाम ईव्हीएम मशीनवर झाला डाटा उडाला गेला नवीन मशीन आणल्या दिल्लीतून यंत्रणा हल्ली मोदींचा पराभव वाराणसीत झाला होता जवळजवळ पण दोन तास हा या लोकांनी गोंधळ घातला मतमोजणी हायजॅक केली तोच प्रकार महाराष्ट्रात झाला महाराष्ट्राची निवडणूक राहुल गांधी म्हणतात आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला हायजॅक केला निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले त्या पद्धतीने नेमणुका झाल्या ईव्हीएम मशीनचे तर समस्या आहेच हा शेवटच्या दोन तासामध्ये साठ ते पासष्ट लाख मतदान अचानक वाढवलं गेलं हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं आणि राहुल गांधींनी हा प्रश्न आंतरराष्ट्रीय मंचावरती नेला हिंदुस्थानची लोकशाही किती खतरनाक वळणावर आहे हे त्याच्यामुळे जगाला कळलं आणि या जगात नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि आपल्या सरकारला जो अपमान सहन करावा लागतो आहे अनेक ठिकाणी त्याचं हे कारण आहे की हे लोक लोकशाही मानत नाहीत हे लोक हुकुमशाही प्रवृत्तीनं काम करतात हे लोक निष्पक्ष निवडणुका करत नाहीत हे अख्ख्या जगामध्ये देशाची बदनामी झाल्यामुळे नरेंद्र मोदी असेल आणि आपला देश असेल त्या देशाची प्रतिष्ठाही धुळ्या मिळाली राज्यात महाराष्ट्र विधानसभा निवडणूकांनी छापलेलं देखील आहे त्यामध्ये राहुल गांधी म्हणत आहेत की महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये फिक्सिंग झालेलं आहे त्यात काही दाखले देखील देण्यात आलेले आहे मतदान आहे त्यापेक्षा जास्त मतदान झालंय पुढाऱ्यांची पळवापळव झाली अशा प्रकारचे त्यांनी मत मांडलेले आहेत आणि फिक्सिंग झाले महाराष्ट्राच्या निवडणुकी आज सकाळी आदरणीय आदरणीय पवार साहेबांनी आणि दोघांनीही तो लेखही वाचला त्याच्यावर आमची चर्चाही झाली आणि काँग्रेस पक्ष हा इलेक्शन कमिशनकडेही जाऊन आलेला आहे ही माहिती इलेक्शन कमिशनकडे दिलेलीही आहे आणि त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी अशी मागणी काँग्रेस पक्षाने केलेली आहे त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की इलेक्शन कमिशनकडून काय उत्तर येतं